नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर समीर शफी. असं म्हणतात की थोराकुळी जन्म हे देवा हाती, थोराकुळी जन्म हे देवा हाती, पण जन्माचं सोनं करणं हे मानवाच्या हाती. विद्यार्थी मित्रांनो, जर आयुष्यात आपल्याला काही बनायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला झिजावं लागतं. सोनंसुद्धा, सोन्याला जर उजळायचं असेल तर त्याला जाळावं लागतं. आत्ताच दहावीचे रिझल्ट आलेले आहेत आणि खूप सारे माझे विद्यार्थी बारावीमध्ये एंटर करणार आहेत. बारावी हे आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष, कारण इथूनच वेगवेगळे रस्ते तयार होतात. एकानं खूप सुंदर असं म्हटलं, मिटा दे अपने हस्ती को अगर कुछ बनना चाहता है, मिटा दे अपने हस्ती को अगर कुछ बनना चाहता है, कि दाना भी खाक में मिलकर गुलो गुलजार खिलाता है. विद्यार्थी मित्रांनो, जर येणाऱ्या दोन वर्षात जर तुम्ही मजुरासारखी मेहनत केली तर तुमचं आयुष्य पूर्ण साठ सत्तर ऐंशी जे पण वर्ष असेल तर तुम्ही ते राजासारखं जगाल. आणि ह्या दोन वर्षात जर तुम्ही डिसाईड केलं की मी राजासारखं जगतो तर येणारं पूर्ण आयुष्य तुम्हाला मजुरासारखं जगावं लागेल. विद्यार्थ्यांच्या ह्या दशेमध्ये श्रमाचं काय महत्त्व आहे, मेहनतीचं काय महत्त्व आहे, त्रास सहन करण्याचं काय महत्त्व आहे, ह्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला शेअर करणार आहे. ही गोष्ट मी असंख्य अशा विद्यार्थ्यांसोबत शेअर केलेली आहे. एक शिल्पकार असतो, तो शिल्पकार खूप नावाजलेला असतो. तो एवढ्या सुंदर मूर्ती बनवत असतो की त्याला बघितल्यानंतर खूप साऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू येत असतात. बाजूच्या गावच्या लोकांना त्यांच्या गावातल्या चौकात एक सुंदर अशी देवाची मूर्ती स्थापना करायची असते. त्या लोकांना शिल्पकाराचा नावलौकिकाची माहिती असते. एक टीम त्या शिल्पकाराकडे येते आणि त्याला रिक्वेस्ट करते की सर, आम्हाला खूप सुंदर अशी मूर्ती तुम्ही तयार करून द्या. शिल्पकार म्हणतो, मी तयार करून देईल, पण त्याच्यासाठी कंडिशन आहे, तुम्हाला मला एक महिन्याचा कालावधी द्यावा लागेल. सगळे लोक ॲग्री होतात आणि शिल्पकार त्याच्या कामाला लागतो. शिल्पकार जंगलात जातो. तिथे दोन मोठमोठी अशी दगड असतात. त्या दगडांना तो सिलेक्ट करायचा विचार करतो आणि एक पहिला जो दगड असतो त्या दगडावर आपली छन्नी हतोडीचा है ना मार माराचा वार करत करत ॲक्च्युली त्याच्या प्रोसेसला चालू करतं. शिल्पकारे शिल्पकाराचा त्याच्या कलेवर एवढा विश्वास असतो की त्याला दगडाच्या सुद्धा भावना कळत असतात.
एक आठ दिवस तो त्या दगडावर वर्कआउट करतो आणि वर्कआउट केल्यावर त्याला असं वाटतं, हे दगडाला त्रास तर होत नसेल ना, कारण मी कंटिन्युअस छन्नी आणि हातोड्याचा वार करतोय. मग त्यानं सहज त्या दगडाला विचारतो की तुला त्रास होतोय का, कारण मी कंटिन्युअसली आहे ना छन्नी आणि हातोड्याचा तुझ्यावर वार करतोय. तो म्हणतोय मला खूप त्रास होतोय, कृपया करून हे तुमचं छन्नी आणि हातोडे थांबवा. अरे मी तुला घडवतोय, तुला जर घड सुंदर अशा मूर्तीमध्ये मी तुझी आहे ना तुला कन्वर्ट करतोय. तो म्हणतो मला घडायचं नाही. शिल्पकार त्या दगडाला सोडून देतो आणि तो बाजूच्या दगडावर जातो. पुन्हा एकदा तो बाजूच्या दगडावर छन्नी आणि हातोड्याचा वार करत त्या दगडाला आकार द्यायचा प्रयत्न प्रयत्न करत असतो. पुन्हा आठ दिवस होतात आणि आठ दिवसानंतर तो शिल्पकार त्या दगडाला विचारतो, मी तुला छन्नी आणि हातोड्यांचा मार देतोय, तुला त्रास होतोय का? तो म्हणतोय नाही, मला त्रास होतोय, पण मला हे त्रास सहन करायचं कारण मला घडायचं आहे. शिल्पकार आपल्या पूर्ण स्किल्स युटिलाइज करून त्या दगडाचं आहे ना सुंदर अशा मूर्तीमध्ये रूपांतर करतो. गावचे लोक येतात, येत असताना त्यांनी एक एक व्हेकल आणलेलं असतं, कारण मूर्ती मोठी असते आणि ती न्यायची असते. मूर्ती बघून सगळे लोक प्रभावित होतात, खूप साऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ती मूर्ती ती घेऊन जाय जायचं असतं की जात असताना त्यांची नजर जी आहे ना त्या बाजूच्या दगडावर पडते आणि म्हणतात हा दगड पण आम्हाला पाहिजे. तो म्हणतो हे घडलं नाही, मी ह्याला घडवायचा प्रयत्न केला नाही. त्यांनी म्हणतात की पण तरीसुद्धा मला जे आहे ना, आम्हाला जे आहे ना तो दगड पाहिजे. आणि त्या व्हेकलमध्ये ॲक्च्युली ते दोन्ही दगड टाकून येतात. गावात मंदिर मंदिराची निर्मिती केलेली असते आणि मधोमध गावच्या मधोमध आहे ना आता सुंदर अशा मूर्तीची स्थापना होणार असते. मूर्तीची स्थापना करतात, पूजा अर्चा प्रार्थना आहे ना करतात, फुलं आहे ना सुगंध, वेगवेगळी सुगंध आहे ना सगळं अप्लाय करतात. आणि तो जो दगड असतो ना तो दगड काय करतात, मंदिरावर असं चढत असताना पायऱ्याजवळ तो दगड ठेवतात. असंख्य असे भाविक येतात, सोबत पेढे वगैरे आणतात, फुलांचा हार आणतात, सुगंध आणतात आणि जात असताना आहे ना पेढा वगैरे भरवल्यानंतर त्या मंदिर ते ते जे मूर्ती आहे त्या मूर्तीचे आहे ना पाया पडतात आणि मग तिथून जातात. पण ज्यावेळेस प्रत्येक व्यक्ती येत असतो ना त्यानं सोबत आहे ना एक नारळ आणलेलं असतं आणि ते जे नारळ असतं है ना त्यांनी काय करतात त्या दगडावर आदळतात, त्याचे तुकडे करतात आणि तो प्रसाद जे आहे ना ह्या देवाला चढवतात.
समोरचं जे दगड असतं ना, दगड, ते दगड अशा प्रमाणात ठेवलेलं असतं की ती मूर्ती आणि ते दगड एकमेकांना सरळ रेषेत असं दिसत असतात. एका रात्री ज्यावेळेस परिसरात कोणीच नसतं, रात्रीचे दीड दोन वाजता तो दगड जो बाहेर असतो तो म्हणतोय की खूप मोठा अन्याय आहे हा. आपण दोघं एकाच ठिकाणी आलेलो आहोत, सगळे लोक तुला पेढा भरवतायत, तुझी पूजा करतायत, तुझ्या पाया पडतायत, तुला हार चढवतायत आणि आल्यानंतर दररोज तो जो नारळ असतो एकदम टणक असतो ते माझ्या डोक्यावर आदळतात, हा अन्याय आहे. तुझ्या पाया पडतात आणि माझ्या डोक्यावर नारळ आदळतात, हा अन्याय आहे. त्यावेळेस ती जी मूर्ती असते ती मूर्ती म्हणते की ज्या वेळेस तुला त्रास सहन करायचं होतं त्यावेळेस तू त्रास सहन केला नाही, म्हणून आता हे आयुष्यभराचा त्रास तुला सोसावं लागतं. तो म्हणतो असं कसं शक्य आहे? त्यावेळेस तो जो दगड ज्याचं मूर्तीमध्ये रूपांतर झालेलं असतं तर त्यावेळेस त्याला म्हणतं की तो एक महिन्याचा ड्युरेशन होता, तो एक महिन्याचा कालावधी होता. त्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये जर तू त्रास सहन केला असतं तर आज हे पूर्ण जग जसं मला नतमस्तक होतोय तसं तुला नतमस्तक झालं असतं. तुझी पूजा, तुझी प्रार्थना केली गेली असती, तुझ्या गळ्यामध्ये हारं असले असतील, तुझ्या आजूबाजू सुगंध असला असता. तो त्रास तू सहन न केल्यामुळं आज आयुष्यभर है ना तुला आहे ना तुझ्या डोक्यावर एक संकटरूपी जे आहेत नारळ आदळत आहेत आणि हा जो प्रवास आहे हे आयुष्यभर राहणार. मग मी ही स्टोरी तुम्हाला का सांगितली? ह्याचं कारण आहे विद्यार्थी मित्रांनो, मी आता सांगितलं की आयुष्यातले जे दोन वर्ष आहेत हे दोन वर्ष जर आपण जसं त्या मूर्तीनं, जसं त्या एका दगडानं त्रास सहन केलं आणि त्या दगडाचं रूपांतर जसं देवामध्ये झालं आणि जग जसं त्याला नतमस्तक झालं, ह्या दोन वर्षामध्ये जर तुम्ही तो त्रास सहन केला तर मी तुम्हाला ॲश्युरिटी देतो, हे जे जग आहे ना, हे जग तुम्हाला नतमस्तक होईल. शेवटी हेच सांगू इच्छितो की यूं ज़मीं पर बैठकर आसमान क्या देखता है, यूं ज़मीं पर बैठकर आसमान क्या देखता है, पंखों को खोल ज़माना उड़ान देखता है. So thank you very much everyone, thank you so much and good day.